नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती सध्या आटोक्यात आहे. यदाकदाचित पुढील काही दिवसात पूरपरिस्थितीचे संकट उद्भवल्यास त्याचा यशस्वी मुकाबला करण्यासाठी जिल्हा प्रशासनाला मदत म्हणून इंडियन आर्मीची एक तुकडी आज जिल्ह्यात दाखल झाली आहे आणि यामध्ये सुमारे 90 जवान आणि 10 अधिकाऱ्यांचा समावेश आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी या बैठकीत दिली आहे. या बैठकीसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, मनपा आयुक्त शुभम गुप्ता, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल, मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, सध्या पावसाचं प्रमाण तसंच कोयना धरणातून विसर्गाचं प्रमाण कमी करण्यात आलं असलं तरी गाफील राहून चालणार नाही. शनिवार आणि रविवार या दिवशी अधिक पर्जन्यमान झाल्यास आपत्कालीन उपस्थिती निर्माण होऊ शकेल. आपत्कालीन स्थिती उद्भवल्यास जिल्हा प्रशासन त्याचा मुकाबला करण्यास समर्थ आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्री घुगे, मनपा आयुक्त श्री गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती धोडमिसे यांनी तपास प्रशासनाच्या वतीनं आलेल्या तयारीची माहिती सादरीकरणाद्वारे दिली. तर आम्ही कोणत्याही परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी सदैव तयार आहोत. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावं, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. नागरिकांच्या मदतीकरता आम्ही तत्पर आहोत. आर्मीच्या वतीनं आम्ही सर्वस्वी योगदान देऊ, अशी ग्वाही मेजर संकेत पांडे यांनी दिली आहे. यावेळी मेजर विनायक, लेफ्टनंट आदित्य पुष्करनाथ, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता सी पाटोळे, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, तहसीलदार लीना खरात यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी मनीषा जयप्रकाश यांचा रिपोर्ट.